तुम्हाला माहिती आहे का, एसटीच्या एका नव्या योजनेअंतर्गत तुम्हाला आता तिकिटावर 15% सूट मिळणार आहे. पण ती कशी, कोणाला आणि कधीपासून मिळणार आहे हे तुम्हाला माहीत नाही. तर आता आपण आज या व्हिडिओमधून हीच माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची ही एक नवी योजना आहे. आता काही ठराविक काळात एसटीच्या प्रीमियम शिवनेरी सेवा गाड्यांमध्ये 15% तिकिटावर सूट मिळणार आहे. पण ही सूट आता कधीपासून मिळणार आहे ते आता आपण जाणून घेऊ. ही योजना जुलै 2025 पासून सुरू होणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि जानेवारी ते मार्च या काळात प्रवास केल्यावरच ही सूट लागू होईल. आणि हो, जर तुम्ही तिकीट आधीच ऑनलाईन बुक केलं असेल, म्हणजेच प्रवासाच्या आधीच तारीख ठरवून बुकिंग केलं असेल, तर ही सूट तुम्हाला लागू होणार आहे. ही महत्त्वाची घोषणा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केली. त्यांनी 2 जून 2025 रोजी एसटी महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईतील यशवंत नाट्य मंदिर येथे ही घोषणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार या योजनेचा उद्देश आहे प्रवाशांना अधिक सवलती मिळाव्यात आणि कमी गर्दीच्या काळातही एसटीच्या गाड्या भराव्यात. तर आता मी तुम्हाला सांगतो ही सूट कशी मिळवायची. जर तुम्ही एसटी महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तिकीट बुक करत असाल, सर्वात पहिले प्रवासाची तारीख निवडा. पण ती तारीख अशी निवडा की त्या दिवशी एसटी बसमध्ये गर्दी कमी पाहिजे. तुम्ही मोबाईलवर बुकिंग करताना 15% सूट आपोआप लागू होईल. उदाहरणार्थ पुणे ते मुंबई 600 रुपये तिकीट आहे, पण जर तुम्ही या योजनेअंतर्गत तिकीट बुक केलं तर तुम्हाला 510 रुपये इतकं तिकीट पडेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतक्या योजना असून सुद्धा ही योजना का आणली गेली? कारण कमी गर्दीच्या काळात ही गाड्या प्रवाशांनी भराव्यात, प्रवाशांनाही या प्रवासात अधिक फायदा होईल आणि एसटी महामंडळही तोट्यात जाणार नाही. तर मित्रांनो, ही योजना म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. फक्त थोडं आधीच नियोजन करा आणि तिकिटांवर चांगली बचत करा. आणि हो, ही योजना आपल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या पुढाकारामुळे सुरू झाली आहे, त्यामुळे त्याचा लाभ आपण नक्कीच घ्यायला हवा. तुमच्या मते ही योजना तुम्हाला कशी वाटते? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या सवलतीचा लाभ घेऊन तुम्ही कोणत्या मार्गावर प्रवास करणार आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.